नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवकाली आहे एक हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे एक रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली एकशे चाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती राहता आवकाली तेरा क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे एक्याऐंशी रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली एकशे बत्तीस क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली पाच हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर पाच पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये.